बोला. आयतं असं वेळेवर ड्रेस मिळाला त्याचं काय नाहीच आहे आमचं शिवजयंतीचा. तर ऑरेंज आणि त्याला ग्रीन, आणि हा पण ग्रीन जो आहे वरचा साडीचाच कपडा आहे. मग मी म्हटलं असा साधा सिंपल. पुढे मी तिला बोलले की असं डिझाईन ते करू का, सगळ्याला नको नको केली. हा असा लॉंग वन पीस शिवला आहे, हाताला काठ हवे होते 3/4 आणि मागे असे लटकं आणि त्याला डिझाईन केले आणि मस्त दिसायला लागले. वेळेवर ते ड्रेस झाला. बोल जरा आईबद्दल. घर की मुर्गी दाल बराबर असं काम आहे. हां थांबा, ह्यांनी मला शिवायला सांगितलं होतं.
आम्ही सांगितलं टॉप आणि शिवला इकडं भारी ड्रेस.
हां हां, छान झाला.
छान झालंय, पण आम्हाला मागे किती लागावं लागतंय?
मागे किती लागावं लागतंय म्हणजे?
घरची मुलगी दाल बरोबर नाही, घरच्या माणसांचं लवकर करून देत नाही.
हां, हे
आणि ज्या दिवशी प्रोग्राम असतो त्याच दिवशी शिवून द्यायचं.
नाही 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 नाही, ह्या वेळेस असं वन पीस शिवायचं असं काही ती बोलली नव्हती.
आम्ही फक्त सिम्पल टॉप सांगितलेलं ऑरेंज कलरचं तिच्याकडे नाही.
ते हां आत्ता सांगितलं तुम्ही कधी 5:30 वाजता, तो कपडा काढायला 6 वाजले. हां हां, पण आम्ही शिवजयंतीचं शूट केलेलं आहे, ते सरांनी केले.
6 वाजले, 1.5 तास लागतो का? टॉप 15 मिनिटात शिवता येते.
हां, 10-15 मिनिटात नाही, भरपूर वेळ लागतो. बॅक कॅमेराने दाखवू आपण पटकन, ह्यांच्याशी वाद घालण्यात काय अर्थ नाही आहे.
एक दोन साईडचं असं शिवलं की झालं.
नाही नाही, एक मिनिट हा, ह्याच्यानंतर जे कोणी ऑर्डर देणार आहे दोन साईडला शिवून देणार आहे सरांना ऑर्डर द्यायचं.
सिम्पल टॉप ना बाबा.
हां, सिम्पल नाही, बाकी पण जे काय तुम्ही कोणतंही शिवताना असं दोन टॉप साईड बोलले ना, उद्या एक दोन साईडचं टॉप शिवून देता बा पोरीला तुमच्या? हां, शिवून देणार? उद्या 4:30ला आल्यानंतर, ऑफिसवरून आल्यानंतर फ्रेश.
अरे भाई, तुला तुझ्या एवढं 30 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर 10 मिनिटातच होईल.
अरे 30 वर्ष कुठं करताय लग्नाला? 29 वर्ष झालं आणि 30 वर्ष काय सांगताय तू?
पहिले अगोदर एक वर्ष शिवली ना हाताने.
एक वर्ष नाही, मी शिवते तसं चौथी पाचवीपासून, एक वर्ष काय पकडता. शिवलेल्या नऊवारीच्या मागे असं लपते. ये इकडे पटकन.